आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची जयंती सोहळा ओझर बुद्रुक येथे मोठ्या उत्साहात साजरा. अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील ओझर बुद्रुक येथे मंगळवार दिनांक बारा बारा दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी ठीक सात वाजता लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची चौऱ्याहत्तरावी जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब हे बहुजन समाजाचे, गोरगरिबांचे व ऊसतोड कामगारांचे नेते होते व तसेच लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब हे आमदार व उपमुख्यमंत्री व गृहमंत्री महाराष्ट्र राज्य व खासदार व केंद्रीय ग्रामविकास मंत्री होते. यावेळी माननीय श्री समाजसेवक कार्यसम्राट मुख्य संपादक संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष भाऊसाहेब फड ओझरकर, श्री संदीप भाऊ नागरे उपसरपंच ओझर बुद्रुक, श्री पांडुरंग वने, श्री एकनाथ रुपवते, श्री अजय वने, श्री मारुती नागरे, श्री शुभम खेमनर, श्री विकास सानप, श्री पंडू वने, श्री राजेंद्र सांगळे, श्री दशरथ वने, श्री माधव नागरे, श्री विजय नागरे, श्री राजेंद्र हळनर, श्री अनिल नागरे, श्री जितेंद्र सानप, श्री सुनील सांगळे, श्री संजय नागरे, श्री धोंडीबा सानप, श्री अनिल शेळके, श्री गणेश सानप, कुमार गोटू सानप, श्री राजेंद्र मोरे आदी मान्यवर व ग्रामस्थ ओझर बुद्रुक उपस्थित होते. यावेळी सर्वप्रथम लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व त्यानंतर श्री भाऊसाहेब फड यांनी प्रास्ताविक व आलेल्या सर्वांचे स्वागत करण्यात आले व श्री संदीप भाऊ नागरे, ज्ञानदेव नागरे, जितेंद्र सानप, विकास सानप, अनिल नागरे, संजय नागरे, शुभम खेमनर यांनी आपले मनोगत व्यक्त केले व त्यानंतर सर्वांसाठी पोह्यांचा नाश्ता ठेवण्यात आला होता. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी भाऊसाहेब फड, संगमनेर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.